तर विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच महायुतीमध्ये MMR मध्ये मोठा भाऊ राहणार असे संकेत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत देण्यात आले. सर्वाधिक जागा लढण्याची तयारी करा अशा सूचनाही करण्यात आल्या. लोकसभेप्रमाणे गाफील राहून चालणार नाही असंही अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. तसंच MMR रिजनमध्ये आपला दबदबा असेल यासाठी प्रयत्न करा असंही सांगण्यात आलेलं आहे. मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये आपलाच भाजप हाच मोठा भाऊ असेल अशा सूचनाच केल्या आहेत.
अशा वेगळे लोक, वेगळे नेते पक्षाचे वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात. नक्की शेवटी बसून पक्षाचे श्रेष्ठी अंतिम निर्णय करतात, तोपर्यंत या आकडेवारीला आणि क्लेम्सना फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही. पण आता दोन नवे मित्र भारतीय जनता पक्षाने जोडलेले आहेत. आता त्या मित्र पक्षांचीच चैनी जोरात आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष कदाचित 120 130 जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हींच्या पक्षाला द्याव्या लागतील.